mahashivratri हा भगवान शंकराचा अत्यंत पवित्र आणि शुभ सण आहे. या दिवशी शिवभक्त उपवास करून, रात्रभर जागरण करून आणि महादेवाची पूजा अर्चा करतात. आज आपण महाशिवरात्रीच्या पौराणिक कथेबद्दल जाणून घेऊया. कथा आहे समुद्र मंथन आणि महादेवाचा निळकंठ अवतार. प्राचीन काळात एकदा देवता आणि दानवांनी मिळून अमृत मिळवण्यासाठी क्षीरसागराचे मंथन करण्याचे ठरवले. मंदार पर्वताला दंड म्हणून आणि वासुकी नागाला दोरीसारखे वापरून त्यांनी समुद्र मंथन सुरू केले. मंथनाच्या प्रक्रियेत अनेक अमूल्य रत्ने, देवी लक्ष्मी, अप्सरा आणि धन्वंतरी ऋषी अमृत कलश घेऊन प्रकट झाले. पण त्याचबरोबर एक अत्यंत घातक आणि विनाशकारी हलाहल विष बाहेर आले. ते विष इतके भयंकर होते की संपूर्ण सृष्टीच्या विनाशाचा धोका निर्माण झाला. देवदानव भयभीत झाले आणि त्यांनी भगवान शंकराकडे मदतीची याचना केली. करुणे सागर भगवान शंकराने ते विष आपल्या हातात घेतले आणि एकाच घोटात प्याले. पण त्यांनी ते विष गिळले नाही, तर ते आपल्या कंठातच धरून ठेवले. त्यामुळे त्यांचा कंठ निळा पडला आणि ते निळकंठ या नावाने ओळखले जाऊ लागले. भगवान शिवाने संपूर्ण सृष्टीचा विनाश होऊ दिला नाही आणि आपल्या भक्तांचे रक्षण केले. त्यानंतर देवतांनी आणि ऋषीमुनींनी रात्रभर महादेवाची पूजा केली. हीच ती रात्री होती जिला mahashivratri म्हणून ओळखले जाते. mahashivratri हा केवळ vrat आणि जागरण करण्याचा सण नसून तो आत्मशुद्धी आणि भक्तीचा संदेश देतो. भगवान शंकर आपल्याला त्याग, क्षमा आणि परोपकाराचे शिकवण देतात. जो कोणी महाशिवरात्रीच्या दिवशी भक्तिभावाने उपवास करतो, भगवान शंकराची पूजा करतो आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतो, त्याचे सर्व पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्षप्राप्ती होते, असे शास्त्रांमध्ये सांगितले आहे. महाशिवरात्रीची आणखी एक कथा म्हणजे shiv आणि पार्वती यांचे पवित्र मिलन. या दिवशी भगवान शंकर आणि देवी पार्वती यांचे विवाह संस्कार पार पडले असे मानले जाते. पूर्वी हिमालयाच्या पर्वतराजामध्ये राजा हिमावंत आणि त्याची पत्नी मेना राहत होते. त्यांना पार्वती नावाची कन्या झाली, जिने बालपणापासून भगवान शंकराची भक्ती करण्यास सुरुवात केली. ती हिमालयाच्या दुर्गम भागात जाऊन कठोर तपस्या करत होती. तिच्या या तपस्येमुळे भगवान शंकर प्रसन्न झाले. दुसरीकडे राक्षस तारकासुराला ब्रह्मदेवाने वर दिला होता की त्याचा वध फक्त भगवान शंकराचा पुत्रच करू शकतो.
त्यामुळे देवतांना चिंता होती, कारण भगवान शंकर विवाहाशिवाय समाधी स्थितीत होते. देवतांच्या विनंतीनुसार कामदेवाने भगवान शंकराची तपश्चर्या भंग करण्यासाठी त्यांच्यावर प्रेमबाण सोडला. मात्र भगवान शंकरांनी आपल्या तिसऱ्या नेत्राने कामदेवाला भस्म करून टाकले. तरीही देवी पार्वतीच्या निस्सीम भक्तीमुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीशी विवाह करण्याचा निर्णय घेतला. या विवाह सोहळ्यासाठी संपूर्ण ब्रह्मांडात आनंदाचे वातावरण होते, कारण शिवाची आपल्या गणांसह वरात काढून कैलास पर्वतावर पोहोचले. हा विवाह अत्यंत अनोखा होता, कारण शिवाच्या वरातीत भूत, प्रेत, नाग, गंधर्व, यक्ष आणि विविध प्रकारचे जीव होते. ही विचित्र वरात पाहून पार्वतीच्या कुटुंबाला आश्चर्य वाटले. मात्र पार्वतीच्या प्रेमाने आणि भक्तीने भगवान शंकरांनी आपला रौद्र अवतार सोडून सुंदर वर म्हणून प्रकट होऊन पार्वतीशी विवाह केला. चला, या mahashivratri ला आपणही आपल्या जीवनातील अंधकार दूर करूया आणि शिवभक्तीत लीन होऊया. katha आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.